2 वर्षांपूर्वी काहींनी कटकारस्थान करून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचं मुख्यमंत्रीपद हिरावून घेतलं होतं. आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांना पुन्हा मुख्यमंत्री करण्यासाठी शिवसैनिकांनी जीवाचं रान करावं असं प्रतिपादन उबाठा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय पवार यांनी केलंय. करवीर तालुका शिवसेनेच्या वतीनं उचगाव इथं ज्येष्ठ आणि गरजू नागरिकांना छत्री वाटप करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. शिवसेना ठाकरे गटातर्फे उचगाव इथं गरीब, गरजू आणि ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्री वाटप कार्यक्रम घेण्यात आला. जिल्हाप्रमुख संजय पवार यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते 100हून अधिक नागरिकांना छत्री वाटप करण्यात आलं. दरवर्षी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त समाजातील गरजू आणि ज्येष्ठ नागरिकांना छत्र्यांचं वाटप केलं जात असल्याचं राजू यादव यांनी सांगितलं. तर सुखी जीवनाचा कानमंत्र या विषयावर हिंदू जनजागृती समितीचे बाबासाहेब भोपळे यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, उचगाव प्रमुख दीपक रेडेकर, उपजिल्हा समन्वयक विक्रम चौगुले, शरद माळी यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला विराग करी, अरविंद शिंदे, सुनील चौगुले, योगेश लोहार, शिवानंद स्वामी, शिवाजी लोहार, अजित पाटील, अजित चव्हाण, शरद चव्हाण, संदीप शेटके, केरबा माने यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.